रामराम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गाई म्हशींना आपण चाऱ्याचा टाईमटेबल कसा ठेवला पाहिजे, दिवसातून किती वेळा चारा टाकला पाहिजे, 2 वेळा, 4 वेळा, 10 वेळा. तर मित्रांनो हे बघा, चारा जर टाकायचा असला आपल्याला तर आपल्या गाई म्हशींनी जास्त रोज केलेला केव्हाही चांगला. तर म्हणून आपल्याला 2 वेळा चारा टाकायचा आहे मित्रांनो. तर ते कशा प्रकारे, तर आपल्याला उद्याच्या चाऱ्याचं आजच नियोजन लावून ठेवायचं आहे मित्रांनो. आपलं दूध काढणं झाल्याच्या नंतर लगेच आपण चारा टाकायचा. तर मित्रांनो नाही नाही म्हटलं तरी 7-7:30 वाजेस्तोवर आपलं दूध काढणंच होते. तर आता आपण उदाहरण धरू, आपल्या चारा टाकण्याची 7 वाजतापासून सुरुवात झाली. तर 7 वाजतापासून जोपर्यंत आपली गाय किंवा म्हैस चारा खाते तोपर्यंत तिला सारखं टाकत राहायचा, जोपर्यंत तिचं पोट भरत नाही मित्रांनो. कारण आपण 2च वेळेस चारा टाकणार आहोत तर त्यांचं पोट भरेल इतका चारा टाकायचा. म्हणजेच नी मित्रांनो, सुरुवातीला आपण पहिल्या 2-3 दिवस आपल्याला त्याच्यानंतर अंदाजच येईल की तिला एका टायमाला किती चारा लागते आणि तेवढ्यानंतर आपण गव्हाणीत चारा टाकला की आपण बिनगोर राहू शकतो. तर मित्रांनो असं करायचं आहे आपल्याला सकाळपर्यंत, म्हणजे आपण त्याला जेवढा आता तुम्हाला 2-3 दिवसांनी अंदाज लागतो तेवढा चारा त्याच्यापुढे टाकून दिला, ते 10-11 वाजेस्तोवर काय आहे ते खाणं होईल त्यांचं. त्याच्यानंतर निवांत असा रोत करतील आणि नंतर संध्याकाळचं एकदा हीच पद्धत डबल करायची मित्रांनो. फक्त 2 वेळेस चारा टाकायची आवश्यकता आहे.